समाजाचा फायदा तो SWमध्ये जो होता, म्हणजे 10% वाढी, त्याच्यामध्ये 85% मराठा समाजाचेच लोक होते. ओपनचे उरलेले 40% त्याच्यातसुद्धा मराठा समाजाचे लोक, म्हणजे मराठा समाजाचा फायदा होता, कारण ते 10%मध्ये ते एकटेच होते. पण 10% जे होते त्याच्यामध्ये 85% लोक मराठा समाजाचे सरकार सांगताय.
स्वतः सरकारनेच ते.
नंतर 40% जे उरत आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज ते कॉम्पीट करत होते, म्हणजे त्यांचा फायदा जास्त होता, बरोबर. आता इथे जे आहे, इथे आता 17-18% जे आहे 374 जातीमध्ये हा एवढा मोठा सगळा समाज आणून तुम्ही बसवला. आता त्या मराठा समाजाचं तिकडे ते समुद्रात पोहत होते, त्याचा ते एका बावडीमध्ये पोहायला आले, म्हणजे त्यांचं ते नुकसान झालं. पण इकडे आमचं सुद्धा नुकसान झालं, कारण आम्ही जे 374 अगोदरच जे आहे लहान लहान समाजाचे लोक, गारुडी, नंदीबैलवाले, अमक तमक, धनगर, वंजारी, माळी, सुतार, लोहार, लहान लहान समाजाचे लोक, भटक्या समाजाचे लोक, विमुक्त भटक्या जाती जमाती सगळे त्याच्यामध्ये हे सगळे येऊन बसले, एवढा मोठा समाज. तर मग आता ह्या लहान समाजाच्या लोकांना काही भेटणारच नाही, कोणालाच काही भेटणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.